मौजे आडगाव रंजे तालुका वसमत जिल्हा हिंगोली येथील तलाठी संतोष देवराव पवार यांची 28 ऑगस्ट रोजी त्यांच्या कार्यालयात डोळ्यात मिरची टाकून त्यांचा खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रभर तलाठी संघटनेच्या वतीने बंद पुकारून निषेध नोंदवण्यात आला आहे. या बंदमध्ये गंगाखेड येथील talathi sanghatana यांनी निषेध नोंदविला. जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनावर संदीप चोरघडे, प्रवीण कुलकर्णी, शंकर राठोड, रुपेश गौतम, संतोष इप्पर, बालाजी सुरवसे, गजानन फड, अशोक कुगणे यांचा स्वाक्षरी आहेत. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, parbhani.
काल दिनांक 28 रोजी आडगाव रंजे येथील तलाठी santosh pawar यांच्यावर एक शेतकरीने गैरसमजूतमधून त्यांचा डोळ्यात मिरची टाकून चाकूने खून करण्यात आलेला आहे. या निषेधार्थ पूर्ण talathi sanghatana तसेच गंगाखेड talathi sanghatana आणि parbhani आणि राज्यातील संपूर्ण talathi sanghatana या निषेधात त्यांच्या विरोधात आज तलाठी यांच्यामार्फत व मंडळाधिकारी, नायब तहसीलदार, सर्व कर्मचारी वृंद यांच्या वतीने आज गंगाखेड तहसीलदार यांना आमचे निवेदन सादर करण्यात आलेले आहे. तसेच त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून 50 लाखची सुद्धा मागणी करण्यात शासनासाठी निवेदन करण्यात आलेलं आहे. या अशा एक चुकीच्या पद्धतीने महसूल कर्मचारी आणि तलाठींवर या चुकीच्या पद्धतीने गैरसमजूतमधून या वेगवेगळ्या घटना केल्या जात आहेत, त्या विरोधात आमच्या मार्फत आज या निषेध केला जात आहे व त्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी काम बंद आंदोलन आजच्या दिवस केले जात आहे.
दिनांक 28/8/2024 रोजी वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथील तलाठी santosh pawar याच्यावर एका व्यक्तीने गैरसमजातून निर्घृणपणे हल्ला करून त्याची हत्या केली. त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही सर्व तालुका talathi sanghatana Gangakhed मार्फत निषेध नोंदवत आहोत. तसेच या निषेधाची आम्ही एक प्रत निवेदन स्वरूपात तहसीलदार गंगाखेड यांना सादर केलेली आहे. तसेच आमची संघटनेमार्फत मागणी आहे की कमीत कमी शासनातर्फे मयत तलाठी यांना 50 लाखाची आर्थिक मदत देण्यात यावी. तसेच त्यांचे प्रकरण हे फास्टट्रॅक कोर्टात चालवून दोषीविरुद्ध कडक कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी. तसेच दोषीला लवकरात लवकर शिक्षा देण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
Loknayak news.